अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची काय सेवा करायची असते, कुठले उपाय असते जे तुम्हाला करायचे आहे, त्या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. प्रत्येकजण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपला मनुष्य जन्म झाला आहे आणि ह्या जन्माचं ऋण ह्याच जन्मात आपल्याला फेडायचं असतं. जेव्हा खरं तर दररोज पितरांची सेवा तुमच्याकडनं झालीच पाहिजे, पण काही कारणांनी काही अडचणींनी जर तुम्हाला त्या रोज करणं शक्य होत नाही तर या पितृपक्षामध्ये आवर्जून पितरांची जेवढी जमेल तेवढी आणि जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. ती काय करायची ते आपण बघूया. सगळ्यात आधी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे ह्या पितृपक्षामध्ये. आता ते पारायण कसं करायचं, त्या पारायणाचे काय नियम अटी आहे त्या संदर्भात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आता फक्त मी तुम्हाला सांगते की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ अतिशय प्रभावी दिव्य असा ग्रंथ आहे, त्याचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आपल्याला म्हणजे स्पेशली महिलांना दोन्हीकडचे दोष लागत असतात, सासरचे पण लागतात आणि माहेरचे पण लागतात. आता ताई माझे सासू सासरे जिवंत आहे, मी सेवा करू शकते का? माझ्या सासूबाई सेवा करता, मी करू शकते का? नक्कीच सगळेजण आता ह्या सेवा काही स्त्रियांनीच करायच्या असं नाही. पितरांची सेवा घरातल्या कर्त्याने तर केलं तर अतिशय उत्तम, नाहीतर सर्वांनी करायची. प्रत्येक सेवा ही सगळ्यांनी करायची असते. असं कुठलं बंधन नाही की फक्त स्त्रियांनीच ह्या सेवा करायच्या असतात, असं अजिबात नाही आहे. सगळ्यांनी मिळून जुळून आपल्याला पितरांची सेवा करायची असते आणि पितरांचा भरपूर असा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. बघा, सगळ्यात आधी तर सेवा काय करायची, पंचमहायज्ञ जो बऱ्याच घरात केला जातो असा पंचमहायज्ञ खरं तर तो दररोज नित्य नियमाने न चुकता करायचा असतो. ज्या ज्या घरात पंचमहायज्ञ होतो त्या त्या घरात ना खरं तर नारायण नागबलीसुद्धा करायची गरज पडत नाही. एखाद्या घराला, एखाद्या व्यक्तीला जर प्रखर पितृदोष असेल तर ती नारायण नागबली करायला सांगतात. आणि खरं सांगते, नारायण नागबली खूप मोठा विधी आहे, खूप चांगला विधी आहे जो त्र्यंबकेश्वरला जाऊन केला जातो. आणि जेव्हा नारायण नागबली केली जाते तो ती फक्त 3 वर्षापर्यंत असते. दर 3 वर्षाला तुम्हाला नारायण नागबली करायला सांगतात. पण वेळेच्या अभावी, कारण 3 दिवसाची ती पूजा असते, वेळेच्या अभावी किंबहुना पैशाच्या अडचणीमुळे आपण त्या करू शकत नाही. पण ज्या ज्या घरात पंचमहायज्ञ केलं जातं तिथे नारायण नागबलीसुद्धा करायची तुम्हाला गरज पडत नाही. इतकं प्रभावी हे पंचमहायज्ञ आहे. जसं ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे तसं यज्ञ करण्यासाठी सुद्धा आपला जन्म झाला आहे. आता यज्ञ म्हटलं तर खूप काही करायचं आहे, अजिबात नाही. 1 रुपयासुद्धा खर्च न करता तुम्ही तुमच्या घरातला पितृदोष, तुमच्या कुंडलिकेतला पितृदोष तुम्ही कमी करू शकता, 1 रुपया खर्चसुद्धा न करताना. ते पंचमहायज्ञ काय करायचं ते तुम्हाला सांगते.
सगळ्यात आधी तर असंख्य महिलांच्या अडचणी ह्या पंचमहायज्ञांनी सॉल्व्ह झालेला आहे. पितरांपेक्षा, आपल्या देवांपेक्षा पण महत्त्वाचे पित्र आहे. त्यांची सेवा करणं, त्यांना तृप्त करणं हे महत्त्वाचं आहे. पंचमहायज्ञ म्हणजे 5 यज्ञ तुम्हाला करायचे असतात. पितृऋण, <coughs> पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, त्याच्याबरोबर ऋषीयज्ञ, असे जे 5 यज्ञ असतात ना ते त्याच्या संदर्भात आपल्याला रोज करायचं असतं. आता देवयज्ञ तुम्हाला सांगते. देवयज्ञ म्हणजे काय, बऱ्याच घरात ना खूप सुंदर पद्धत आहे की सकाळी उठल्या उठल्या ना आधी ज्या अग्निदेवतेला आहे ना त्याला आधी भोग दिला जातो, त्याला नैवेद्य दिला जातो आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. तुम्हाला काय करायचं आहे, घरातलं जे तूप, आपल्या घरात जे तूप आहे ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये, अर्थात मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस तुम्हाला थांबायचं. आणि खरं तर हे यज्ञ करताना शक्यतो तुम्ही थांबावं, कारण गाईला घास द्यायचा आहे, कावळ्याला द्यायचा आहे, तर हे तुम्ही करू नये जेव्हा तुम्हाला मासिक धर्म आहे. बाकी तुम्ही बिनधास्त करू शकता. सकाळी उठल्यावर एक इतकासा कागदाचा तुकडा घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि ते अग्निसमोर चाळायचं. तो झाला अग्नीला दिलेला यज्ञ, म्हणजेच तो देवयज्ञ <coughs> होतो. ते झालं. आपण चपाती करतो, भाकरी करतो, तर काय करायचं, 2 चांदक्या करायच्या. 2 चांदक्या, अगदी एक चपाती जरी केली, त्याचे 2 भाग जरी केले तरी चालेल. एक चाणकी किंवा अर्धा भाग त्याचा कावळ्याला खाऊ घालायचा. ते झालं पितरांचं यज्ञ, कावळ्याला खाऊ घालायचं. आता आमच्याकडे कावळे येत नाही, आमच्या टेरेसवर आम्ही चपाती ठेवू शकत नाही, मग काय करायचं, मग अशा वेळेस तुमच्या गॅलरीत तुम्ही चपाती ठेवा. कुठले बघा, रोज कावळा येईल असं नाही, कधी ना कधी कुठला ना कुठला प्राणी, पक्षी प्राणी येऊन तो खाऊन जाईल. तुम्ही तुमचं यज्ञ करायचं आहे, तुमच्याकडनं ते करून घेणं, तुमच्याकडनं घास घेणं, हे सगळं ते पितृदेव बघतच असतात. जसं ज्या पद्धतीने तुम्हाला त्यांची गरज आहे ना त्याच्यापेक्षा जास्त त्यांना तुमची गरज असते. म्हणून तुम्ही एक पाऊल जरी टाकलं तरीसुद्धा तुमचे कर्म, तुम्ही हे जे काही यज्ञ करत आहात ना त्याच्यामुळे तुमच्या अडचणी इतक्या जास्त प्रमाणात कमी होणार आहे ना की तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आधीचं आयुष्य एवढं खडतर होतं आणि मी जेव्हा हळूहळू पितरांची सेवा करायला लागलो ना त्याच्यामुळे खूप जास्त फरक पडला आहे आणि बऱ्याच महिलांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. आता एक अर्धा चपातीचा भाग तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे, अर्धा भाग तुम्हाला गायला द्यायचा आहे. शहरामध्ये गाय येत नाही, ताई आमच्याकडे गाय येत नाही, मग अशा वेळेस काय करावं किंबहुना रोज रोज गाय आमच्याकडे येत नाही, मग अशा वेळेस काय करावं बघा, गाईचा घास, गाईचा जी चपाती आहे ती तुम्ही काढून ठेवा. मग त्या ठिकाणी कुत्रा येईल, कुठला तरी प्राणी येईल, कुठला तरी पक्षी तो खाऊन घेईल. हे नित्य नियमाने करायचं. आता समजा कधी तुम्ही गावाला गेले किंवा कधी कधी नाही जमत, एखाद्या वेळेस चुकून राहून गेलं तर हरकत नाही, पण शक्यतो करावं. आणि जर तुम्ही नित्य नियमाने हे केलं ना, एका वर्षभर जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुम्ही करून बघा.
हे का सांगते आहे, कारण बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई मुळात याला कुठलाच खर्च नाही, तुमच्याच घरातल्या वस्तूने तुम्हाला करायचं आहे. आणि अनुभव येतो, अनुभव म्हणजे प्रचंड महिलांना याचा अनुभव आलेला आहे. 3 यज्ञ झाले, चौथा यज्ञ रोज ना आपल्या घरात कोणी ना कोणी येतं, मग लहान बाळ येतं खेळायला किंवा आपली मैत्रीण येते किंवा मिस्टरांच्या ओळखीची कोणीतरी येतात, किंबहुना आपल्या कामातल्या म्हणजे आपल्याकडे मदत करणाऱ्या ज्या ताई आहेत त्या येतात. मग अशा वेळेस काय करायचं, त्यांना बिस्किट द्या, चहा द्या, पाणी द्या. थोडक्यात काय, तुमच्या घरातून ना कोणी निर्मुखी जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता एखाद्या दिवशी जर कोणीच नाही आलं किंवा आपण पण बाहेर नाही केलं तर मग तेवढं स्किप झालं तरी हरकत नाही. पण जर तुम्ही बाहेर गेले, जर एखादा गरीब व्यक्ती दिसला त्याला तुम्ही खाऊ घाला, एखादा गरीब माणूस दिसला, एखादा छोटं बाळ दिसलं त्याला चॉकलेट घेऊन द्या, असं काहीतरी तुमच्याकडनं दान होईल. कारण हे जे काही आपण यज्ञ करतो आहे तर हा सुद्धा एक दानाचाच भाग आहे, तर ते तुम्हाला करायचं. आणि पाचवं जे यज्ञ आहे, घरात लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या असतातच, नाहीतर घराच्या बाहेर किंवा गॅलरीत किंवा खिडकीच्या बाहेर थोडीशी ना साखर ठेवायची मुंग्यांना, मुंग्यांना साखर खाऊ घालायची. हा झाला पाचवा यज्ञ. बऱ्याच घरात आपण बघतो की खिडकीमध्ये पशुपक्षी येतात, मग त्यांना थोडंसं धान्य ठेवायचं, तांदूळ वगैरे ठेवायचे, किंवा जर गॅलरीमध्ये एखादा जर पक्षी आला तर त्याला तुम्ही धान्य ठेवू शकता. हे 5 यज्ञ तुम्हाला करायचे आहेत. किती रुपये खर्च आला? काहीच नाही आला. किती वेळ लागला? काहीच वेळ नाही लागला. कुठले मंत्र, स्तोत्र, साधना काहीच करायचे नाही, फक्त हे यज्ञ करायचं आहे. ह्या पितृपक्षामध्ये स्वतःला शिस्त लावा. आता हे यज्ञ पुरुष करू शकता, महिला पण करू शकता, पण आता हे जे काही यज्ञ आहे तर हे आपल्यासाठीच आहे, म्हणजे आपल्यालाच आपल्या घरासाठी करायचे आहे. तर आता ह्या ज्या काही वस्तू आपण यज्ञासाठी वापरणार आहोत तर ह्या रोजच्याच वापरात असणार आहे आणि काही वेळ त्याला लागणार नाही. तर नक्कीच ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये किंबहुना जर तुम्ही हे रोजच केलं, कारण 15 दिवसाला जर सवय लागली तर ती नक्कीच तुमची हळूहळू कंटिन्यू होईल. तर जर तुम्ही हे केलं तर नक्कीच तुमचा प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होईल आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आता दुसरं महत्त्वाचं की पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, पितृस्तुती स्तोत्रम नित्यसेवेच्या आधी सकाळी उठल्यावर घरातली कामं, आपण जेव्हा देवपूजा करत असतो त्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते. काय करायचं, तुमच्या घराची दक्षिण दिशा किंबहुना तुम्ही ज्या रूममध्ये सेवा करत आहात, अर्थात भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही सेवा करू शकता. तुमच्या घरातील ज्या रूममध्ये तुम्ही सेवा करत आहात तिथे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली गेली आहे. ज्या पद्धतीने देवांचं आसन असतं त्याच पद्धतीने पितरांचं सुद्धा आसन असतं. पितरांचं आसन म्हणजेच पितरांची सेवा करण्यासाठी एक पितरांचं आसन असतं. आता ते काही वेगळं नसतं, ज्या पद्धतीने आपण देवाची सेवा करण्यासाठी एक आसन घेतो ना, त्याच पद्धतीने पितरांचं आसन सेपरेट ठेवायचं.
आता ते पितरांचं आसन घेतल्यावर, ते अंथरल्यावर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. 1.5 ते 2 मिनटं लागतात, 2 मिनटं पण लागत नाही, पण जे नवीन आहे त्यांना 2 मिनटं लागेल. आणि ज्यांचं पाठ आहे किंवा ज्यांना वाचायला काही अडचण नाही त्यांचं 1.5 मिनिटात होईल. ते वाचून झालं का ते नित्यसेवेचं पुस्तक जागेवर ठेवायचं. परत ते पितरांचं आसन आहे ते व्यवस्थित घडी घालून अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे त्याला स्पर्श होता कामा नये. ते करून झालं मग बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे आणि नंतर देवाची पूजा करायची. आता पितरांचं आसन घेतलं, ते अंथरलं, सेवा केली, त्याच्यावरती परत घडी घालून एका जागेवर ठेवलं आणि हातपाय धुतले. ही संपूर्ण क्रिया होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही. पितरांची सेवा झाल्यावर त्या आसनाची घडी घातल्यावर पहिले हातपाय धुवायचे, नंतर तुम्ही बोलू शकता आणि घरात इकडे तिकडे स्पर्श करू शकता, कारण ते पितरांचं आसन असतं, तर त्याला कोणीही दुसऱ्यांनी पण स्पर्श करू नये. आता चुकून माकून जर स्पर्श झाला तर त्यांनी पण हात धुवून घ्यावे, असा तो नियम आहे. म्हणून जेव्हा तुम्ही पितृस्तुती स्तोत्रम पठण करत असता तेव्हा पितरांचं आसन वेगळं असावं. ते सेवा होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही आणि हातपाय धुवेपर्यंत म्हणजे पटकन घडी घालून ठेवायचे आणि बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवायचे आणि नंतर मग तुम्ही देवपूजा करू शकता. पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही आवर्जून पठण करावं. पितृ अष्टकम जे मराठीत आहे ते तर मी तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन किंवा तिकडे तुम्हाला इथे कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. खूप सुंदर आहे ते पितृ अष्टकमसुद्धा, ते दररोज तुम्ही पठण करावं. आता पितृ अष्टकम पठण करताना सुद्धा पितरांचं आसनच घ्यावं का? हो, ज्या पद्धतीने देवांचा मानपान असतो, देवांचं आसन असतं ना, आपण बघा देवाचं आसन फक्त देवाच्याच आसनासाठी वापरतो, त्याच पद्धतीने हे पितरांचं आसन आहे, पितरांच्याच कार्यासाठी ते वापरावं. आता पितराचं आसन कोणी पण, जर तुमच्या घरात जाऊबाई असेल तर त्या पण वापरू शकतात तेच आसन, तुम्ही असेल तर तुम्ही वापरू शकता, सासूबाई करणार असेल तर सासूबाई वापरू शकता. ह्या पद्धतीने आहे ही पितरांची सेवा, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या 15 दिवसात तुम्ही जर ही सेवा केली नक्कीच तुम्हाला पित्र भरभरून आशीर्वाद देतील आणि आयुष्यातील जे काही संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे तो कमी होईल. ज्या पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला की रोज सूर्याला जल अर्पण करणं, सूर्याला अर्घ्य देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. दीपदान करायचं असतं. मग आता बऱ्याच कमेंट्स आला की ताई तो जो दिवा आहे तो दुसऱ्या दिवशी घंटागाडीत टाकू शकतो का? हरकत नाही, तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या प्राण्याने जरी तो खाल्ला तरी चालेल. आणि त्याच्या 2 वाती आहेत, म्हणजे त्या आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा जो काही दीपदान करतो संध्याकाळी तर त्या 2 वाती एकत्र करून तुम्हाला दिवा लावायचा असतो. या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त एक दिवस देवांची सेवा कमी करा आणि देवाची सेवा जरी केली असेल तरी ती सुद्धा पितरांसाठीच असणार आहे नक्कीच रोज. आणि जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते की की द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र देवाची सेवा करण्याच्या आधी जेव्हा तुम्ही पितृस्तुती स्तोत्रम पठण केलं की आता मी माझं सांगते की मग सुरुवातीला सौराष्ट्रम सोमनाथम च श्री शल्य मल्लिकार्जुनम हे जे काही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम आहे तिथूनच माझ्या सेवेला सुरुवात होते आणि ते जे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम आहे ते माझ्या पितरांसाठी असतं. मी तुम्हालाही सांगेल, तुम्ही ज्या काही सेवा करत आहात ते माझ्या पितरांसाठी आहे. जे काही चांगलं कार्य करत आहात मी त्यांना समर्पित करतो. जे काही मी दान धर्म कर्म करत आहे मी त्यांच्यासाठी आहे. जे गुरुचरित्राचं पारायण, आता बऱ्याच कमेंट्स आल्या की पितृपक्षात सेवा करू का, 11 गुरुवार करू का, सगळं करू शकता. पितृ पक्ष वाईट आहे असं नाही. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई मी किराणा भरू का, भरू शकता, काहीच नाही आहे. ही वस्तू गेल्यात नाही, हे होतं ते वस्तू गेल्या, काहीही होत नाही. पितृ वाईट अजिबात नाही आहे. आपलं ते चांगलं बघण्यासाठीच आलेले आहे आणि आपणही आपलं चांगलंच करायचं आहे आणि आपणही आपलं चांगलंच दाखवायचं आहे. घरात कुठली निगेटिव्ह, कटकट, वाईट बाधा या गोष्टी करू नये. शांतता राखावी आणि ज्या काही सेवा सांगितल्या त्या कराव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, रोज जर शक्य असेल तर नक्कीच पितरांना एक नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य कुठला, तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य दररोज तुम्ही तुमच्या छतावर, जिथे तुम्ही तुमचं टेरेस असेल, दररोज दही भात एवढासा भात घ्या. भातामध्ये तुम्ही मीठ टाकू नका. आळणी भात आपण जेव्हा पितरांचा श्राद्धाचा कार्यक्रम असतो तेव्हा आपण आळणीच भात करतो, त्या पद्धतीने भात शिजवायचा आहे. दही घ्यायचं, दह्यामध्ये साखर वगैरे काही टाकायची गरज नाही. एवढासा भात घ्यावा, त्याच्यावर दही टाकावा आणि रोज 12च्या सुमारास जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा नक्कीच तो नैवेद्य पितरांना समर्पित करावा. पितृ कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन खाऊन जातील. कावळ्यानेच खाल्ला तर वातावरण असं आहे, कावळा कुठला पक्षी प्राणी येऊन तो नक्कीच तो ग्रहण करत ताई आमच्या छतावर नाही आहे. मग तुम्ही जिथे नैवेद्य घेऊन जाता ना तिथे तुम्ही ठेवा किंवा रोज तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जर जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. कुठला ना कुठला प्राणी पक्षी येऊन नक्कीच तो ग्रहण करेल. अर्थात मासिक धर्मसूतक विटाळ असेल तर तुम्हाला हे करता येणार नाही, बाकी सगळं तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. नक्कीच ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये रोज जर तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवला तर खूप चांगला आहे आणि खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.